मनसे अध्यक्ष राज ठाकरे निवडणूक आयोगाच्या भेटीसाठी रवाना झालेले आहेत आणि थोड्याच वेळात विरोधकांची निवडणूक आयोगासोबत बैठक सुद्धा पार पडणार आहे. काल आपण पाहिलं, सर्वपक्षीय शिष्टमंडळ निवडणूक आयोगाच्या भेटीला गेलेलं होतं, अधिकाऱ्यांशी भेट झाली, बरीच चर्चा झाली. राज ठाकरे यांनी सुद्धा प्रश्नांची सरबत्ती निवडणूक आयोगावर ओढलेली होती आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा राज ठाकरे निवडणूक आयोगाच्या भेटीसाठी रवाना झालेले आहेत. बरेच प्रश्न राज ठाकरेंनी काल उपस्थित केलेले होते, बरेच महत्त्वाची चर्चा झाली, त्यानंतर पत्रकार परिषद झाली आणि आता पुन्हा एकदा आज राज ठाकरे निवडणूक आयोगाच्या भेटीसाठी रवाना झाले. या संदर्भातली ताजी माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी संदीप आपल्यासोबत आहेत. संदीप, आज सुद्धा सर्व शिष्टमंडळ निवडणूक आयोगाच्या भेटीसाठी जाणार आहे का आणि आजचे महत्त्वाचे आणि ठळक मुद्दे कोणते असणार आहेत त्या बैठकीमधले?
अगदी श्रद्धा, खरं तर पाहायला गेलं तर निवडणूक आयोगाचा हा दुसरा दिवस असणार आहे, म्हणजे
शिष्टमंडळ भेटणार आहे. त्या शिष्टमंडळाचा आजचा हा दुसरा दिवस आहे आणि आज प्रशासकीय मुख्य इमारत जी आहे मंत्रालयासमोरची त्या ठिकाणी ही बैठक होणार आहे. बरोबर 11 वाजता हे सगळे नेते जे ते दाखल होणार आहेत आणि काल काही वेळ जी चर्चा झाली होती त्या चर्चेमधून कुठलाही मार्ग निघाला नाही. निवडणूक आयोगानं म्हणावी तशी उत्तरं जी आहेत ती दिली नसल्याचा आरोप करत पुन्हा एकदा चर्चेची मागणी केलेली होती आणि त्यानुसार आज पुन्हा एकदा ही चर्चा होते. राज ठाकरे
पोहोचणार आहेत आणि प्रामुख्याने पाहायला गेलं तर इतर नेते देखील येणार आहेत. शरद पवार मात्र या आजच्या शिष्टमंडळामध्ये नसणार आहेत, मात्र बाकीचे नेते सगळे असणार आहेत.
तर अशी यादी घेऊन, असे मतदार घेऊन ती निवडणूक होणार कशी?
राज्य निवडणूक आयोगाच्या हातात नसेल, राज्य निवडणूक आयोगाच्या हातात नसेल तर केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जाणार का?
ठाकरे दुसरा दिवसच तुमच्या सोबत असणार आहे. मन जुळतायत का राज ठाकरेंशी? राज ठाकरेंशी तुमची मनं जुळतायत का?
विषय असा आहे की हा पुढाकार शिवसेनेनं घेतलेला आहे, सर्वांना निमंत्रित त्यांनी केलेला आहे आणि हे निमंत्रण आपल्या निकोप लोकशाहीसाठी आहे, निकोप निवडणुकांकरताय.
राज ठाकरेंशी तुमचं मन जुळतंय का? congress
त्यामुळं कोण काय याच्यापेक्षाही याच्यामध्ये तर त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा निमंत्रण दिलं होतं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निमंत्रण दिलं होतं, त्यांनी सुद्धा येणं आवश्यक होतं जर त्यांना निकोप निवडणूक पाहिजे असेल, लोकशाही पाहिजे असेल तर.
पण निवडणुकीच्या दृष्टीने तरी तुमचे आणि मनसेचे सूर जुळतात असं
नाही, एक लक्षात घ्या की विषय लोकशाहीचा आहे, निकोप निवडणुकीचा आहे आणि यामध्ये जर निमंत्रण सगळ्यांनाच होतं, सत्ताधाऱ्यांना सुद्धा होतं का तुम्ही सुद्धा या, ज्याला लोकशाही पाहिजे त्यांनी यावं अशी अपेक्षा आहे.
थोड्याच वेळात विरोधकांची ही निवडणूक आयोगासोबत बैठक होणार आहे. राज ठाकरे सुद्धा निवडणूक आयोगाच्या भेटीसाठी रवाना झालेले आहेत.